नमस्ते, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. हे मिनी बर्गर्स जे तुम्ही बघताय, हे मी घरी बनवलं आहे. तर चला, ह्याची फुल रेसिपी आपण या ब्लॉगमध्ये बघूया. तर चला बनवूया हे मिनी बर्गर्स. हे खायला खूप टेस्टी आणि हेल्दी आहेत, कारण आपण बन्स तर घरी बनवलेच आहेत आणि बर्गर टिक्की पण खूप हायली प्रोटीन टिक्की आहे. तर तुमच्या लहान मुलांना टिफिनसाठी पण खूप आरोग्य हेल्दी आहे. तर चला बनवूया. गाईस, काल आपण मिनी बर्गर बन्स बनवलेले. तर आपल्याला बर्गर बन्सला ऑब्व्हियसली बर्गर टिक्की हवी आहे. तर इथे मी पनीर घेतलं आहे ग्रेडेड, गाजर घेतलं आहे ग्रेड करून, पटॅटो घेतला आहे बॉइल्ड आणि पीस घेतले आहेत बॉइल्ड करून. ठीक आहे, तर आपण ह्याला मिक्स करूया विथ मसाले. मी ते अर्धा चमच हळदी, 1 चमच लाल मिर्च, 1 चमच पावभाजी मसाला, स्वादानुसार मीठ आणि 1 चमच आमचूर पावडर ह्याला ह्याच्यात टाकून आता छान आपण ह्याला मिक्स करून घेऊया. सगळं आपलं आता मिक्स करून झालेलं आहे. आता आपण ह्याची टिक्की बनवून घेऊया छोटी छोटी, कारण माझे बर्गर मिनी बर्गर्स आहेत. असे छोटे मिनी बन्स बर्गर टिक्की बनवून घेऊया. चला, आपले बर्गर टिक्की बनवून तयार आहे. मी गॅसवर पॅन ठेवलेला आहे अँड let's shallow fry. आपण आपला पॅन गॅसवर ठेवलेला आहे. मी इथे कमी ऑइलमध्ये टिक्की फ्राय करणार आहे. त्याला शॅलो फ्राय पण आपण बोलतो. मी थोडंसं तेल सगळीकडे लावून घेतलेलं आहे. इथे टिक्की ठेवते. मी इथे नो ब्रेड क्रम्स वगैरे काहीच लावलेलं नाही आहे, कारण आपण हेल्दी टिक्की बनवतो आहोत. मी ब्रेड पण घरात बनवलेला आहे. ती रेसिपी मी ऑलरेडी टाकलेली आहे, तर तुम्ही जाऊन चेकआउट करू शकता. आता आपण दुसऱ्या साईडनी भाजून घेऊया. आपले टिक्की बघा किती सुंदर रेडी झालेले आहेत. तर चला, मी काढून घेते. आपण आपले इथे बर्गर कापून घेतलेले आहेत. तर चला, फर्स्ट आपण इथे लावूया पेरी पेरी सॉस. मी इथे विबाचा पेरी पेरी सॉस दिलेला आहे. स्प्रेड करून घेऊया छान. तुम्हाला जर जास्त स्पायसी आवडतं, तुम्ही अजून पेरी पेरी सॉस घेऊ शकता. जर तुम्हाला तिखट आवडत असेल तर तुम्ही छान अजून पेरी पेरी सॉस घेऊ शकता. तो स्पायसीनेस छान देतो. दुसरं, मला इथे तंदुरी सॉस खूप आवडतं, तर मी इथे तंदुरी सॉस घेते. ह्याला पण आपण छान स्प्रेड आउट करूया. मस्टर्ड सॉसही घेते. थोडंसं घेते मस्टर्ड सॉस, कारण थोडंसं टँगी टेस्ट देतो म्हणून, पण मला आवडतो. स्प्रेड केला आहे आपण छान. आता मी इथे टाकते आपला favourite tomato ketchup. Same spread out करूया. स्प्रेड आउट केल्यानंतर एक थिन ऑनियनचा लेअर आणि एक टॅमॅटो आणि ह्याच्यावर आपली बर्गर टिक्की ठेवूया. मस्त आपली बर्गर टिक्की ठेवूया आणि ह्याला क्लोज करून टाकूया. झाली का? झाली आपली मिनी बर्गर टिक्की. आपली मिनी बर्गर टिक्की रेडी आहे. जर तुम्हाला आवडली तर sure like, share and subscribe करा. भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. Thank you.